हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पैठणी म्हटलं की स्त्रियांसाठी खास विषय. कितीही आधुनिक साड्या आल्या तरी पैठणी साडीची मागणीही काही कमी होत नाही. पूर्वी पैठणीमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स नव्हत्या, पण आता वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्समध्ये व्हरायटीजमध्ये पैठणी साड्या मिळू लागल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मराठमोळ्या पैठणी साडीचे काही नवीन आणि लेटेस्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, नवमी ब्रोकेट पैठणी. सध्या नवमी ब्रोकेट पैठणी साड्या नव्यानेच फॅशनमध्ये आल्या आहेत. या साड्या फॅन्सी कोयरी डिझाईनमध्ये डिझाईन केल्या आहेत. संपूर्ण साडीवर मीनाबुट्टी वेगवेगळ्या आकारामध्ये. या साडीवरील कलर कॉम्बिनेशन ही ट्रेंडिंग असून या साड्या नवनवीन कलर्समध्ये आउट झाल्या आहेत. या साडीतील रंग उठावदार आणि ट्रेंडिंग असल्यामुळे या साड्या खूपच स्टायलिश आणि सुंदर दिसतात. या साड्या प्युअर सिल्कमध्ये असल्याने नेसायलाही तितक्या सोप्या आहेत, अतिशय सॉफ्ट आहेत. या साडीची अंदाजे किंमत एक हजार सहाशे रुपये आहे. नंबर दोन, सेमी पैठणी साडी. सध्या अशा न्यू डिझाईनच्या सेमी पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ज्यांना पैठणी साडी नेसायला आवडते पण खिशाला परवडत नाही, त्यांच्यासाठी सेमी पैठणी साडी हा उत्तम पर्याय आहे. या साडीची किंमत त्या मानाने कमी असते. या साड्या बजेट फ्रेंडली असतात आणि डिझायनर आणि फॅन्सी पॅटर्नच्या असतात. या साडीची अंदाजे किंमत एक हजार दोनशे रुपये आहे. नंबर तीन, महाराणी पैठणी. या साडीच्या काठावरून या साड्या ओळखल्या जातात. या साडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साडीचा मोठा आणि भरजरी काठ, त्यामुळे या साडीला महाराणी पैठणी म्हणले जाते. या साडीवरील डिझायनर मीनाबुट्टी साडीचे सौंदर्य आणखीनच वाढवतात. ही साडी थोडी जड असते, पण या साडीमध्ये वेगवेगळ्या रंग आपल्याला पाहायला मिळतात. या महाराणी सेमी पैठणी साड्या एक हजार पाचशे रुपयांपासून सुरू होतात, तर ओरिजिनल महाराणी पैठणी ही दहा हजार रुपयांपासून पुढे सुरू होते. नंबर चार, कांजीवरम पैठणी. सध्या कांजीवरम साड्यांची ही जबरदस्त ट्रेंड पाहायला मिळत आहे. या साड्या ड्युअल टोनमध्ये असल्याने या साड्यांना उन्हामध्ये एक वेगळीच चकाकी येते. संपूर्ण साडीवर नाजूक जरी बुट्टी आणि साडीच्या काठावर नाजूक जरी बांगडी डिझाईन पाहायला मिळते. पैठणी साडी आणि कांजीवरम साडी यांचे कॉम्बिनेशन हे बेस्ट आहे. जर तुम्हाला पैठणी सोबर, नाजूक आणि नक्षीकाम हवे असेल तर या साडीचा आधार तुम्ही घेऊ शकता. या साडीची किंमत एक हजार आठशे रुपये आहे. नंबर पाच, डिझायनर पैठणी साडी. ज्यांना पैठणी साडीच्या पारंपरिक डिझाईन्स आवडत नाहीत त्यांच्यासाठी डिझायनर पैठणी साडी हा बेस्ट ऑप्शन आहे. सुप्रीम कलाकुसरीमध्ये ह्या साड्या डिझाईन केल्या जातात. ही साडी दिसायला जितकी आकर्षक दिसते त्याहूनही ही साडी नेसल्यावर सुंदर दिसते. या साडीचे काठ हे थोड्या मोठ्या आकाराचे असतात. या साडीच्या कलाकुसरीला जास्त महत्त्व दिले जाते. कार्यक्रमामध्ये अशा डिझायनर पैठणी साड्या जास्त नेसलेल्या दिसून येतात. या साडीची किंमत अंदाजे दोन हजार दोनशे रुपये आहे. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये उत्तम कलाकुसर हवी असेल तर तुम्ही डिझायनर पैठणी साडी नक्कीच विकत घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.